जा मध्ये.
जाळ केली इकडून टाका ह्याला जायचं. कोंबड्याला बी चरू दे इथं ना.
हिला अंड्यावर बसवले. हो का? हळू उचलायचं सेंटरला धरून. किती अंड्यावर बसवले? 3 3 6 9 10 11 12 13.
3, 12, 13.
हो का? मस्त आहे.
हां, 2 दिवस झाले.
किती दिवस झाले बसून? हो का? काढते का? आधी बी काढले का पिल्ले?
हां, ह्याचे पिल्ले ह्याची खाली 14 पिल्ले.
हो का? हो का? हां, ठेव ठेव बरं, बघू कसं बसतंय. घोळतं का अंडे?
रोज होते.
हम्म, हम्म, हम्म. असं पंखा ना असं असं करते ना.
हां, हो हो.
बाकी ह्याच्यात आहेत का?
हां, त्याच्यात.
पावसाचं पाणी येत नाही का इथं?
नाही नाही, ह्याच्या 12 का 13 अंडे बसले कालच, 2 दिवस झाले बस.
हो. हळू उचलायचं, अंड फुटतो नाही.
हो.
मस्त. ह्याच्यात काही औषध फिशध काय टाकत नाहीस का?
नाही नाही.
ह्याच्यामध्ये काय करायचं, सीताफळाचा पाला टाकायचा, पुन्हा वा आणि वा होत नाही कोंबडीला.
हां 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 हां. हो.
नंतर का मी असंच ठेवलो होतो, लय वा झालं त्या, त्याच्यामुळं का सीताफळाचा पाला टाकून ठेवायचं, काहीच होत नाही, अंड्याला खराब होत नाही, काय काय होत नाही.
हां हां हां. हो हो.
पण मुंगे लागली म्हणून खडू ओढायचं साईडला.
हां, खडू बोलले की मग गेला.
ठेवून दे.
हो.
पण कोंबड्या बारक्याच आहेत रे तुझ्या.
हां, छोटे खाना होते.
माझ्या कोंबड्या लय मोठ्या आहेत, उंच बिन असं.
तुमची उंच उंच आहे का? जाडी पिल्ले राहते.
हे अंडे दिले काही ना?
हां, अंडा असं खाली.
काढ बरं.
आता झाले बघा.
बरं आहे की पांढरे. हे बी ठेवून दे लगेचच त्याच्या खाली, काय होत नाही.
नाही नाही
नाही का आता खुड झालं आता, पण हे बी खुड झाल्या.
नाही. आता आज आज दिले आखरी अंडा आहे, दोघं फूट झाले. खाली तिथे एका कोंबडा, ते कोंबडा आहे.
कोंबडा भारी आहे रे, मला आवडला, मस्त आहे, कलर भारी आहे, गावरान आहे प्युअर.
हम्म. हम्म. ते कोंबडा. हां, प्युअर गावरान. माग सोमवारच्या बाजारला 800-800 ह्याच्यानंतर ते मित्र होते, तेच घेऊन गेले.
हो का? तर मित्रांनो, हे आहेत आपल्या मित्राच्या कोंबड्या आणि मस्तपैकी छान आहेत, पण थोड्याशा लहान आहेत, साईजला थोड्याशा लहान आहेत आणि प्युअर गावरानच आहेत मित्रांनो. आणि पूर्ण फ्री रेंजमध्ये हे सांभाळतात मुक्त संचार पद्धतीनं. तर आता तो बोलवेल कोंबड्यांना. तर बघा मित्रांनो, आणि त्याच्याकडे 14 पिल्लं पण आहेत, 3 महिन्याची पिल्लं आहेत ते सुद्धा. तर मुक्त संचार पद्धतीनं फक्त नुसतं तांदूळ टाकले जातात मित्रांनो, परत या पक्ष्यांना कुठलं औषध नाही, काहीच नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता कसे आहेत हे पक्षी, कोंबडा वगैरे कसे आहेत. आणि कोंबड्या 2 अंड्यावरती पण बसलेल्या तुम्ही बघितल्या असतील. आणि हा कोंबडा बऱ्यापैकी वयानं खूप मोठा आहे मित्रांनो. तर बघा आणि आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. कोंबडा लई वयस्कर दिसायला ना, त्याचे खुरं बघ कसले झाले तर. हां, डेंजर खुरं दिसायले त्याचे. किती वर्षाचा असेल? डेंजर खुर आहेत बघ. नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता मित्रांनो चालू झालेला आहे आपला व्हिडिओ. अगोदरचा होता तो मित्रांचा, आणि आता अपडेट करण्यासाठी किंवा अपडेट देण्यासाठी मित्रांनो बऱ्यापैकी खूप दिवस झाले आपला अपडेट आला नव्हतं. तर अपडेट म्हणजे असं आहे की आपल्या कोंबड्या सगळ्याच मित्रांनो खूट झालेल्या आहेत. आता फक्त एक जी विदाऊट पंखांची आहे ती कोंबडी सध्या अंडे देत आहे. आणि असं झालं होतं, तिचे आपण जुने पंख जे होते ते सगळे काढले होते आणि नवीन पंख तिला फुटत होते मित्रांनो. पण सडनली तिच्यासोबत बऱ्यापैकी असंच घडत आहे मित्रांनो, जेव्हा जेव्हा तिला पंख यायला लागतात त्यावेळेसच ती बऱ्यापैकी हीटवरती येते किंवा ब्रिडिंगच्या तडाख्यात सापडते मित्रांनो. आणि मग काय करतं, कोंबडा जो असतो तो बऱ्यापैकी जास्त जागावर आहे, तो तिला सततच एक अर्ध्या अर्ध्या तासाला त्याच्यासोबत क्रॉसिंग करतो मित्रांनो.
कडू आहे त्याला चरूच देना कोंबड्याला.
जामध्ये
झाड केली इकडून टाका ह्याला चढीवर. नको ठेवू त्याला. कोंबड्याला बी चरू दे इथे ना.
कडू आहे लई, लई कडू आहे ती कोंबडा. तर मित्रांनो तुम्ही पाहत आहात की आजी बऱ्यापैकी या कोंबड्याला कंटाळलेली आहे. आणि हा कोंबडा तसा आगावच आहे मित्रांनो, खूप पक्ष्यांना ताणतो, कोंबड्यांना खूप त्रास देतो. तर आता ही जी कोंबडी आहे मित्रांनो, आता आजी बाहेर काढेल, तर ती कोंबडी मित्रांनो 2-2 महिने खूड राहायची. तर हा कोंबडा आल्यापासून ती 8 ते 10 दिवसच खूड राहते मित्रांनो. आणि परत तो कोंबडा तिला ताणतो, क्रॉस करतो आणि क्रॉस केल्यानंतर काही दिवसानंतर परत लगेच अंड्याला येते मित्रांनो. तर सगळ्या कोंबड्या जास्त अंडे देतात या कोंबड्यामुळे मित्रांनो. आणि ही बघा तिची अवस्था कशी झालेली आहे, पंख येणार होते पण ते नाही आले. तर मित्रांनो आपले पक्षी आता 3 महिन्याचे झालेले आहेत आणि मागच्या महिन्यातल्या म्हणजे जून महिन्यातल्या 26 तारखेला त्यांना 3 महिने कंप्लीट झालेत. आता जुलै चालू झालेला आहे, म्हणजे कंप्लीट 3 महिन्याची ही पिलं आहेत. अजून 2 महिन्यानंतर, 2 ते 2.5 महिन्यानंतर हे पिलं लगेचच अंड्यावरती येतील, कोंबड्या आरवायला लागतील, क्रॉसिंग करायला लागतील आणि आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्या मीटिंगसाठी सज्ज होतील आणि लगेचच अंडे वगैरे चालू होतील मित्रांनो यांची. तर त्यांना आता फीड आणलेलं आहे, त्यांचं फीड पण आलेलं आहे. आता ते फीड आणले म्हणजे आता 3 महिने बघण्याची काही गरज नाही मित्रांनो, त्यांना खायला 100% खाद्य आहे व्यवस्थित. औषध पाणी तर आपण करतोच मस्तपैकी, वाढ पण खूप छान झालेली आहे. आणि मित्रांनो नवीन अपडेट म्हणजे तर आपण आता ठरवलेलं आहे की हा जो खुराडा आहे पिंजरा, जाळीचा पिंजरा लोखंडी, तर तो आपण आणतोय मित्रांनो काही दिवसात आणि तो पिंजरा बाहेर ठेवत आहोत. आणि आता आपले पक्षी मस्तपैकी बाहेर राहतील पिंजऱ्यामध्ये. आता घरी किंवा घराच्या आत ठेवण्याची काही एवढं प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो. तर मस्तपैकी त्यांना बाहेर ठेवून द्यायचं आहे रोडवरती. बघूया आता ते कसं होतं काय नाही ते. तर पिलं एकदम छान आहेत, तंदुरुस्त आहेत आणि मस्तपैकी खात पीत इकडं तिकडं फिरत आहेत मित्रांनो. आणि वाढ तर एकदम छान झालेलीच आहे. 3 महिन्याच्या मानानं खूप खूप चांगली वाढ झालेली आहे. वजन पण खूप छान आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करत आहेत ही पिलं. आणि द्यायचं होतं पण ते टाळलं आहे मित्रांनो आपण, का तर पाठवू शकत नाही त्यासाठी. आणखीनही कुणाला येऊन घ्यायचे असतील, पाहिजे असतील तर ते येऊन घेऊ जाऊ शकतात मित्रांनो. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा.
आलीस का?
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, इन्फॉर्मेशन पण पाहायला मिळेल.
तिथलं खाऊ दे मला आता. तो तो खातील खातील वाटलं.
जर कुठली माहिती पाहिजे असेल ती सुद्धा तुम्हाला मिळेल मित्रांनो. कमेंट्सद्वारे मिळेल, कॉलिंगद्वारे मिळेल किंवा मेसेज कराल व्हॉट्सअपला, त्यावेळेस पण तुम्हाला मी माहिती पाठवेन किंवा माहिती प्रोव्हाइड करेन. जेवढी शक्य आहे तेवढी मदत करण्याचा माझा प्रयत्न असेलच मित्रांनो. आता बघूया पुढे कोंबडी अंड्यावरती बसवली तर बसवणार आहे. एक जण आहेत सर, तर ते इचलकरंजीचे आहेत आणि त्यांनी ऑर्डर दिलेली आहे कोंबडी बसवण्याची, तर ते पण बघूया. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.